नमस्कार, मी पूनम, my mahanagar live मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. जसं की आपल्याला माहितीच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन अर्थातच 6 डिसेंबर आणि ह्याच दिवसाकरता जे आहे ते आपल्या फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून जे भीम अनुयायी आहेत ते ह्या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून आहे राज्यातल्या, देशातल्या, म्हणजे राजस्थान असो, गुजरात असो, उत्तर प्रदेश असो, बिहार असो, म्हणजे बघायला गेलं तर संपूर्ण राज्यभरातून भीम अनुयायी जे आहेत ते दादरमधल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क आणि चैत्यभूमी येथे आंबेडकरांना जे आहे ते अभिवादन करण्यासाठी येऊ लागलेले आहेत. अर्थातच मुंबई महानगरपालिकेकडून जे आहे ते ह्या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या आहे त्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. शौचालयाची व्यवस्था असो, पाण्याची व्यवस्था असो, अशा विविध व्यवस्था त्यांनी केलेल्या आहेतच. परंतु जर का आपण बघायला गेलं तर यंदाच्या वर्षी वंचित बहुजन आघाडीच्या महिला पदाधिकारी असतील किंवा महिला कार्यकर्त्या असतील त्या सुद्धा अगदी उत्साहाने ज्या आहे त्या सेवा देण्याकरता ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. गेल्या 3 ते 4 दिवसापासून वंचित बहुजन आघाडीच्या ज्या मुंबईच्या महिला आघाडी अध्यक्ष आहेत स्नेहल सोहनी, ह्या स्वतः या ठिकाणी रात्रीच्या वेळेस येऊन ह्या ठिकाणची संपूर्ण एकंदरीत जी व्यवस्था आहे त्याची पाहणी करून थेट BMC अधिकाऱ्यांना धारेवर धरण्याचं काम ह्या गेल्या 2 ते 3 दिवसांपासून करताना आपल्याला बघायला मिळतात. त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की नेमकं ह्यावेळेस BMC कडून जे आहे ती कशा प्रकारे व्यवस्था करण्यात आलेली आहे. आशिया खंडातली सर्वात श्रीमंत अशी महानगरपालिका जी मुंबई महानगरपालिका आहे आणि त्या मुंबई महानगरपालिकेकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाकरता जी खरी व्यवस्था केली गेली पाहिजे, लोकांची कोणतीही गैरसोय होऊ नये ह्याकरता जी व्यवस्था केली गेली पाहिजे ती खरंच करण्यात आलेली आहे की त्यात काही त्रुटी आहेत, थेट त्यांच्याशीच बातचीत करून आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. स्नेहल मॅम, खरं तर माय महानगरमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, तुम्ही स्वतः ग्राउंड रूटवरती, ग्राउंड लेवलवरती उतरून आता काम करताय, काय एकंदरीत BMCची जी ही व्यवस्था आहे त्यांनी भीम अनुयायांसाठी केलेली आपल्याला योग्य वाटते का, की याच्यामध्ये किती त्रुटी जाणवतात?
खरं तर गेल्या 7 ते 8 वर्षापासून वंचित बहुजन आघाडीचे काही व्हॉलेंटियर्स हे सातत्याने दादर परिसरामध्ये 6 डिसेंबरच्या ह्या संपूर्ण नियोजनाच्या संदर्भात काम करत असलेले आपल्याला दिसतात. महानगरपालिका आणि जे संपूर्ण जगभरातून बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी इथे आलेला समुदाय यामध्ये असलेला एक दुवा म्हणून वंचित बहुजन आघाडीचे व्हॉलेंटियर्स या गेल्या 7-8 वर्षापासून काम करत आहेत. आणि त्या 7-8 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आत्ताची जर परिस्थिती आपण बघितली तर याच्यामध्ये खूप मोठा एक बदल झालेला आपल्याला पाहायला मिळेल. सुरुवातीला जेव्हा आम्ही हे काम करायला स्टार्ट केलं होतं, जेव्हा आमचे व्हॉलेंटियर सुरुवातीला होते तेव्हा आम्ही फार मोजकी जण होतो, पण आत्ता हळूहळू ती संख्याही वाढते आणि महानगरपालिकेने सुद्धा लक्षात घेतलेलं आहे की ज्या वेळेला इथला भीम अनुयायी येतो त्यावेळेला वंचित बहुजन आघाडी त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय या ठिकाणी खपवून घेणार नाही. इथले वेगवेगळे मुद्दे आहेत. शौचालयाचा मुद्दा फार गंभीर आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, त्यानंतर लोक येतात त्यांचं राहण्यासाठी सुरक्षता ही देखील खूप महत्त्वाची आहे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की एका वर्षी आम्ही 30 जणांचे हरवलेले मोबाईल पोलिसांना जमा करून दिले होते आणि ज्यांनी कुणी या ठिकाणी येऊन त्याचा इथल्या क्राऊडला गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला होता ते इथले स्थानिक लोकल विभागातले होते. आणि अशा प्रकारची आमची कामं चालू आहेत. बऱ्याच ठिकाणी शौचालयाच्या अस्वच्छतेसाठी देखील आमच्या महिला कार्यकर्त्या आहेत, त्या सातत्याने त्या ठिकाणी जाऊन राऊंड करत आहेत. संपूर्ण दादर परिसर असेल, चैत्यभूमी परिसर असेल, त्यानंतर इंदू मिलचा परिसर असेल, शिवाजी पार्क असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या टीम ज्या आहेत ते 10-10 जणांच्या टीम आम्ही स्वतः इथे तयार केलेल्या आहेत आणि ते स्वतः त्या ठिकाणी निरीक्षण करत असतात.
तुमच्याकडून व्हॉलंटियर्सची सुद्धा टीम तयार करण्यात आलेली आहे. तुम्ही स्वतः आवाहन केलेलं होतं की जे कोणी इच्छुक असतील त्यांनी व्हॉलंटिअरिंगसाठी ह्या ठिकाणी यावं. तर ह्या संदर्भातली माहिती काय द्याल आणि तुमच्याकडून त्यासाठी नेमके काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
आम्ही ज्या वेळेला एक 10 ते 15 दिवसापूर्वी आम्ही याचं एक आव्हान केलं होतं आणि आम्हाला त्या तेवढ्याच 10 ते 15 दिवसामध्ये 1600 महाराष्ट्रभरातून व्हॉलेंटियर्सचं आम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. शिवाय आजसुद्धा आपण इथे बघू शकता बरेच जण आहेत की ज्यांना त्या लिंकवरती रजिस्ट्रेशन करायला जमलं नाही, आज ते स्वतः प्रत्यक्षात या ठिकाणी येऊन त्या व्हॉलेंटियरच्या प्रोसेसमध्ये भाग घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी वंचितच्या माध्यमातून या ठिकाणी स्टॉल लावण्यात येतो आणि वेगवेगळे उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो. जसं आमच्या वंचितच्या महासचिव आहेत सुगंधाताई, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत डोळे तपासणी शिबिर चालू आहे. उद्याच्या दिवसामध्ये आपण रक्तदान शिबिर दरवर्षी आपल्या पक्षाच्या वतीने पार पडत असतं. वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही कृतिशील अभिवादन करण्याचा प्रयत्न दरवर्षी बाबासाहेब आंबेडकरांना करत आहोत. त्या पलीकडच्या ठिकाणी जर आपण बघाल तर ह्या देशामध्ये जी व्यवस्था आहे, जी हुकुमशाही गाजवण्याचा प्रयत्न करते, त्या हुकुमशाहीच्या विरोधात आपण त्या ठिकाणी सही कॅम्पेनिंग राबवलेलं आहे. वेगवेगळे मुद्दे घेऊन वंचित बहुजन आघाडी लोकांमध्ये जाते, त्यांचे काही समस्या आहेत ते सोडवण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न या ठिकाणी करत आहोत.
अर्थातच एक राजकीय पक्षा थोडा प्रश्न जो आहे तो थोडाफार मी विचारण्याचा प्रयत्न करते. वंचित बहुजन आघाडी यंदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अत्यंत जोमाने समोर आलेली आहे. अनेक राजकीय पक्षांना धक्का देणारी सुद्धा एक पक्ष आपण वंचित बहुजन आघाडीला बनून पाहिलेला आहे. तर आता पुन्हा एकदा म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी वंचित बहुजन आघाडी महापरिनिर्वाण दिनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न करते?
आम्ही काही दिवसापूर्वी मुंबई कार्यकारिणीच्या वतीने एक फॉर्म लॉन्च केला होता, लोक आवाज लोकसंकल्प नावाचा, ज्याच्यामध्ये मुंबईकरांचे जे काही स्थानिक मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती आपण त्यांच्या समस्या जाणून घेत आहोत आणि ज्यांचे काही प्रॉब्लेम आहेत ते स्वतः आम्हाला ज्यांना माहिती आहे की इथे वंचित बहुजन आघाडीचा स्टॉल लागलेला आहे, त्यामुळे लोक जबाबदारीने ह्या स्टॉलला येऊन स्वतःहून आवर्जून भेट देत आहेत, त्यांच्या समस्या मांडत आहेत आणि नक्कीच त्यांच्या सर्वांच्या प्रश्नांवरती आम्ही काम करण्यासाठी तत्पर राहू, हेच सांगेल.
नक्कीच, जसं की आपण पाहिलं, ह्या होत्या स्नेहल सोहनी, ज्या स्वतः आणि त्यांची पूर्ण टीम, अर्थातच वंचित बहुजन आघाडीची जी संपूर्ण टीम आहे ती सध्या ह्या ठिकाणी ग्राउंड लेवलवरती येऊन एका लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करते. इथे येणाऱ्या कोणत्याही भीम अनुयायांना जे आहे कोणतीही त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांना कुठल्याही प्रॉब्लेमला फेस करायला लागू नये आणि त्यांची जितकी सेवा त्यांना करता येईल, त्यांना जितकं चांगलं मार्गदर्शन करता येईल, मग ते चैत्यभूमीला जाऊन आंबेडकरांना अभिवादन करण्याचं काम असो, त्याकरता लागणारी रांग असो किंवा इथे येणाऱ्या प्रत्येक भीम अनुयायाला वेळेत जेवण देण्याचं काम असो, त्यांच्या राहण्याची नीट व्यवस्था झालेली आहे की नाही हे पाहण्याचं काम असो, ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत ती वंचित बहुजन आघाडी आणि त्यांची संपूर्ण टीम जी आहे ते करताना आपल्याला बघायला मिळते. ह्या संदर्भातल्या आणखी घडामोडी जाणून घेण्याकरता आपण आमच्या माय महानगर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला विसरू नका आणि त्यासोबतच mymahanagar.comला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.